चला, आता आपण आलेलो आहे रईस मागोज हा किल्ला करण्यासाठी. हा किल्ला जो आहे तो तालुका बारदेश आणि जिल्हा उत्तर गोवा या ठिकाणी आहे. तर या संपूर्ण किल्ल्याची आपण आता सफर करूयात. या किल्ल्याचा इतिहास आपल्याला सांगण्यात येणार आहे. फक्त सुरुवातीला एवढंच सांगतो की गोव्यामध्ये पोर्तुगीज ज्यावेळेस आले होते त्यावेळेस सगळ्यात पहिला किल्ला त्यांनी जो बांधला तोच हा रईस मागोज. याला तीन नावाने ओळखलं जातं, फोर्ट दी रियार, रईस मागोज आणि शाही किल्ला. चला तर या संपूर्ण किल्ल्याची आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सफर करूयात.
फोर्ट रिआल, शाही किल्ला तसेच रईस मागोश असे अनेक नावांनी प्रसिद्ध असलेला हा रईस मागोश हा किल्ला मांडवी नदीच्या उत्तर तीरावर आहे. या ठिकाणचा तालुका हा बारदेश व जिल्हा गोवा. पोर्तुगीजांनी गोमांतभूमीत बांधलेला पहिला किल्ला म्हणजे फोर्ट रिआल किंवा शाही किल्ला. पणजी शहराच्या वायव्येला सुमारे साडेनऊ किलोमीटर अंतरावर आणि म्हापसा शहराच्या दक्षिणेला सुमारे चौदा किलोमीटर अंतरावर मांडवी नदीच्या उत्तर तीरावर बांधलेला आहे. येथून जवळच असलेल्या वेरे गावातून आग्नेयेला पणजी शहराचे दृश्य दिसते. लष्करी डावपेचांच्या दृष्टीने अगदी मोक्याच्या जागी असलेल्या खडप्यावर, याला इंग्रजीत क्लिफ असे म्हणतात, त्यावर हा किल्ला बांधण्यात आला आहे. हा बारदेश प्रांतातला पोर्तुगीज बांधणीचा पहिला किल्ला होता. त्यापूर्वी आदिलशहाच्या काळात या ठिकाणी एक चौकी होती आणि तिचे बांधकाम लढाऊ गडी किंवा किल्ल्यासारखे केलेले नव्हते. आफोंसु दी आल्बुकेर्की याने ज्या दिवशी पणजीचा किल्ला काबीज केला त्याच दिवशी त्याने आदिलशहाच्या काळातली ही चौकी देखील ताब्यात घेतली. रईस मागोज किल्ल्याची नंतरच्या काळात अनेक वेळा दुरुस्ती करण्यात आली. तसेच मूळ किल्ल्याला जोडून थोडाफार विस्तार देखील करण्यात आला. मायनर दी सांज कॉन्जिओ हा इसवी सन पंधराशे अठ्ठ्याऐंशी साली गोवा शहरात गव्हर्नर म्हणून आला. त्याने इसवी सन पंधराशे अठ्ठ्याऐंशी ते एकोणनव्वद मध्ये या किल्ल्यात सात तळघरबारी बांधली व त्या प्रत्येकात उतरण्यासाठी तटबंदीच्या आतील बाजूने एकशे चोवीस पायऱ्या बांधून विस्तार केला. त्याच्यानंतर व्हाईसरॉय म्हणून आलेल्या मातियस दी आल्बुकेर्की यानेही आपल्या कारकिर्दीत किल्ल्यातील तळघरांचा थोडा विस्तार केला. परंतु दिनांक पाच मार्च पंधराशे नव्याण्णव रोजी इतिहास प्रसिद्ध खलाशी वास्को द गाम याचा नातू व व्हाईसरॉय दो वास्को the गाम कोंदी दी विदियरम याने ती तळघरे बांधायला सुरुवात केली. नंतर दिनांक चोवीस जानेवारी सोळाशे दोनमध्ये पोर्तुगीजचा राजा दुसरा दो फिलिपी याच्याकडून आलेल्या शाही सूचनांवरून त्यांचा विस्तार. पुढे ती चौकी इसवी सन पंधराशे एक्कावन्न सालपर्यंत तरी अस्तित्वात होती. नंतर इसवी सन पंधराशे साली दो अफोन्सो दो नोराज्य हा व्हाईसरॉय म्हणून गोवा शहरात आला. त्याने आपल्या कारकिर्दीतील इसवी सन पंधराशे एक्कावन्न ते पंधराशे चोपन्नच्या दरम्यान मांडवी नदीच्या उत्तर तीरावरील आदिलशहाच्या काळातील चौकीची इमारत पाडून जमीनदोस्त केली आणि त्या ठिकाणी एक किल्ला बांधून त्याला नाव दिले फोर्तारेआल म्हणजे शाही किल्ला. नंतर पोर्तुगीज व्याप्त गोव्यातील बारदेश प्रांतात पोर्तुगीजांनी रईस मॅगुश नावाचे चर्च बांधले. त्यावरून त्या प्रांतातील शाही किल्ल्याला चर्चेचे नाव प्राप्त झाले असण्याची शक्यता आहे. रईस मागुश म्हणजे मॅगी बार येशूला पूर्वेकडील ज्ञानी पुरुषांनी ज्या काही भेटवस्तू अर्पण केल्या त्यांना उद्देशून हे नाव दिले गेले. इसवी सन सोळाशे सदुसष्टच्या नोव्हेंबर महिन्यात छत्रपती शिवाजी महाराजांनी बारदेश प्रांतावर स्वारी केली तेव्हा पोर्तुगीज व्हाईसरॉय जुवाव नुनीज कोंदी the सॅवसेंती याने त्या प्रांतातील ज्या किल्ल्यांना युद्धाकरिता सज्ज राहण्याचे आदेश दिले होते त्यात रईस मॅगोस किल्ल्याचा समावेश नव्हता याचे आश्चर्य वाटते. पण त्या स्वारीत जेव्हा महाराजांचे सैन्य पेडण्याचा देसाई केशव नाईक याचा पाठलाग करीत कोलवार गावात घुसले तेव्हा मराठ्यांच्या भीतीने बारदेश प्रांतातील लोक आग्वाद व रईस मागोश किल्ल्यांच्या आश्रयास गेले होते, असा उल्लेख फ्रान्सिस्कन पाल्टीने शिवाजी महाराजांच्या बारदेश स्वारीसंबंधीचा वृत्तांत इसवी सन सतराशे चोवीसमध्ये लिहिला त्यात आला आहे. या स्वारीच्या पूर्वीचा बारदेश प्रांतातील प्रतिष्ठित लोक व श्रीमंत लोक आग्वाद व रईस मागुश या किल्ल्यांबरोबरच गोवा बेटाच्याही आश्रयाला. यानंतर छत्रपती संभाजी महाराजांच्या मराठी सैन्याने इसवी सन सोळाशे त्र्याऐंशीमध्ये बारदेश प्रांतावर स्वारी केली. त्यावेळी दिनांक सोळा नोव्हेंबर सोळाशे त्र्याऐंशी रोजी रात्री बारा वाजेपर्यंत मराठ्यांचे सैन्य जुवे बेटावरील साव इन्स्टोवा किल्ल्यावर होते. तेव्हा मराठ्यांच्या आरमाराने गोवा शहरात प्रवेश करू नये म्हणून व्हाईसरॉय फ्रान्सिस्को दो तावेर याने मांडवी नदीच्या मुखापाशी असलेल्या आग्वाद, रईस मागुश व काबू या किल्ल्यांबरोबरच जुवारी नदीच्या मुखापाशी असलेल्या मुरगाव किल्ल्याच्या संरक्षणाखाली पोर्तुगीजांनी आपले आरमार सज्ज ठेवले होते, असे व्हाईसरॉयने दिनांक सहा डिसेंबर सोळाशे त्र्याऐंशी रोजी पोर्तुगीजाचा राजा दुसरा दो पेट्ट याला लिहिलेल्या पत्रात नमूद केले आहे. संभाजी महाराजांच्या सैन्याने बारदेश प्रांतातील आग्वाद व रईस मागोश आणि सालसेस प्रांतातील मुरगाव म्हणजे मार्मोगोवा व रायतूर येथील किल्ले वगळता दोन्ही प्रांतातील इतर किल्ले मराठ्यांनी काबीज केले होते आणि त्यांनी त्या किल्ल्यावरील शेहेचाळीस तोफा का विसाव्या शतकात गोवा मुक्ती संग्रामातील अनेक दिग्गज स्वातंत्र्य सैनिकांना रईस मागोसला तुरुंगवास भोगायला लागला होता. एकोणीसशे सत्त्याऐंशीपर्यंत या किल्ल्याचा उपयोग गुन्हेगारांना कैदेत ठेवण्यासाठी असलेल्या उपकारागृहासारखा करीत होते. पण आता किल्ल्यात कारागृह नाही. गोवा सरकारने हा किल्ला पर्यटन विकासाच्या दृष्टिकोनातून उत्कृष्टपणे विकसित केलेला आहे. किल्ला पाहण्याकरता काही शुल्क आकारले जाते, पण गोव्यात पर्यटनाला येणाऱ्यांनी या किल्ल्याला अवश्य भेट द्यावी असे हे स्थान.